आज महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत बघतो आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, जनावरे मरत आहेत. मातीतल्या माणसाला या कठीण प्रसंगात आधार हवा आहे. त्यांना हा आधार देणार कोण? आणि या क्षणी मनात विचार डोकावतो, जर आज विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे आपल्यात असते तर. विलासराव म्हणजे शेतकऱ्यांचा खरा मित्र. ते गावात गेले की शेतकरी त्यांच्याकडे पाहून हसत असे, कारण त्यांना खात्री होती हा आपला माणूस आहे. जर ते आज असते तर प्रत्येक गावात गेले असते, शेतकऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले असते, घाबरू नका, मी आहे. त्यांना भेटून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं, त्यांच्या दुःखात सामील झाले असते. शासकीय यंत्रणेला, अधिकाऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना मदत देण्याचे आदेश दिले असते. त्यांना अन्नधान्य, अनुदान, विमा यासाठी लवकरच निर्णय घेतला असता. केंद्राचा निधी ओढून आणून असता आणि सगळ्यामध्ये तो वाटप केला असता. शेतकऱ्याचा आत्मविश्वास तुटू दिला नसता. हे आपण 1993च्या भूकंपाच्या वेळेस किंवा सोयाबीनवर पडलेली लष्करी आळी, परदेशात असूनसुद्धा सरसकट मदत देणारे विलासराव देशमुख. मित्रांनो, आज विलासराव आपल्यात नाहीत, पण त्यांची उणीव प्रत्येक शेतकऱ्याला अनुभव आज येत आहे. वंचितांना आधार देणारे, शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेणारे नेते गोपीनाथराव मुंडे आज असते तर त्यांनी प्रत्येक दुष्काळग्रस्त शेतकऱ्याच्या दारात जाऊन धीर दिला असता. दिल्लीच्या संसदेतून ते महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा आवाज बनले असते. शेतकऱ्यावर अन्याय झाला तर त्यांनी त्यांच्या शैलीत सरकारवर ठणका उत्तर दिले असते. मित्रांनो, त्यांचं भाषण म्हणजे लोकांच्या वेदनांचा प्रतिबिंब होतं. त्यांच्या उपस्थितीने गरीब माणसांना बळ मिळायचे. आज ते असते तर सरकारला प्रश्न विचारून सळो की पळो करून सोडले असते. आज गोपीनाथराव मुंडे आपल्यात नाहीत, पण ते जर असते तर शेतकऱ्यांच्या घराघरात मदत मिळवून दिली असती. त्यांची जनतेवरचं प्रेम, त्यांचा लढाऊ स्वभाव आणि गोरगरिबासाठी जीवापाड लढण्याची तयारी ही आपल्यासाठी प्रेरणा आहे. विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे हे लोकनेते, या दोन्ही लोकनेत्याच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे, ती कधीच भरून निघणार नाही. आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहून वाटतं, खरंच आज विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे असते तर.